आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यात आणि त्यामुळं देशामध्ये आणि राज्यामध्ये आचारसंहितासुद्धा लावली जाणार आहे, आचारसंहितासुद्धा लागणार आहे. पण नेमकं आदर्श आचारसंहिता म्हणजे काय आणि आचारसंहितामध्ये कोणते नियम लागू होतात हेच आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. मुळात आदर्श आचारसंहितेला इंग्लिशमध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्ट असं सुद्धा म्हणतात. आचारसंहिता ही निवडणुकाच्या अगोदर लावली जाते आणि त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाकडून काही नियमावलीसुद्धा लावली जाते आणि त्या नियमाचं काटेकोरपणे सुद्धा पालन करावं लागतं उमेदवारांना आणि राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना, राजकीय पक्षांच्या उमेदवारांना, राजकीय पक्षांना सुद्धा या संपूर्ण आचारसंहितेचं तंतोतंत पालन करावं लागतं. जर आपण पाहिलं तर सुरुवातीला 1960 साली निवडणूक आयोगाने राजकीय पक्षांसाठी आणि उमेदवारांसाठी काही मार्गदर्शक तत्त्वे घालून दिली होती. यालाच पुढे आचारसंहिता म्हणून ओळखलं जाऊ लागलं. नंतर निवडणुका मुक्त आणि पारदर्शक पद्धतीनं व्हाव्यात म्हणून हे सगळं केलं गेलं होतं. निवडणुकाची तारीख जाहीर झाल्यापासून ते निकाल लागेपर्यंत आचारसंहिता लागू असते. जर आपण पाहिलं तर आचारसंहिता नेमकी कधी लागते, तर किती दिवस लागलेली असते हे आपल्याला या संपूर्ण गोष्टीवरून समजतं की ज्या दिवशी निवडणुकाची तारीख जाहीर झाली त्या दिवसापासून तर निवडणुकांचा निकाल लागेपर्यंत आचारसंहिता ही लागू असते. आणि एकदा आचारसंहिता लागली तर मग सर्वच राजकीय जे पक्ष आहेत यांना एकसारखा नियम लागू होतो. जे सत्ताधारी पक्षातले नेते आहेत त्यांनासुद्धा तेच नियम लागू होतो. तो एखादा छोटासा जरी उमेदवार असला त्यालासुद्धा तोच नियम लागू होतो. यामध्ये जर आपण पाहिलं तर उमेदवारांना जात, धर्म यांच्यावर बोलणं, आमिष दाखवणं, धमकावणं आचारसंहितात बसत नाही, तो आचारसंहितेचा भंग असतो. म्हणजे उमेदवाराने प्रचारादरम्यान कुठल्याही जाती संदर्भात, कुठल्याही धर्मासंदर्भात उद्देशून बोलू नये किंवा मत मागू नये. आणि जर कोणी कोणाला धमकावून मत मागत असेल आणि एकमेकांप्रती खालच्या पातळीवर टीका करत असेल तरीसुद्धा आचारसंहितेचा भंग होतो, असं सुद्धा या नियमामध्ये सांगितलेलं आहे. आणि कोणी कोणाला धमकावत असेल, धमकावून मत मागवत असेल, समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न असेल तरीसुद्धा ते आचारसंहितेचा भंग असतो. आणि या सगळ्या कार्यकाळादरम्यान जे नेते आहेत, सत्ताधारी पक्षातले नेते आहेत, उमेदवार आहेत, यांना कुठल्याही सरकारी योजनेचं योजना जाहीर करता येत नाही, भूमिपूजन जाहीर करता येत नाही, सरकारी मालमत्ता वापरता येत नाही, सरकारी गाड्यांचा सुद्धा वापर करता येत नाही. अशा पद्धतीनं आचारसंहिता ही सत्ताधारी पक्षांना किंवा सत्ताधाऱ्यांना सुद्धा घालून दिलेली असते. आणि दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत निवडणुकीच्या काळामध्ये होणारा, त्यामध्ये सभा असतील, बैठका असतील, संवाद बैठका असतील, या सगळ्या गोष्टींच्या पूर्वकल्पना या पोलिसांना द्याव्या लागतात. कारण की जर प्रचारादरम्यान रॅली काढायची आहे, रोड शो करायचा आहे, एखादी सभा घ्यायची आहे, एखादी मोठी बैठक घ्यायची आहे, त्या ठिकाणी लोक जमणार आहेत, तर आता मात्र ते अशा कुठंही घेता येत नाहीत, काही करता येत नाहीत, तर त्याची पूर्वकल्पना पोलिसांना द्यावी लागते आणि मग पोलीस त्याला परवानगी द्यायची का नाही हे ठरवत असतात. कारण की एकाच ठिकाणी जर दोन्ही उमेदवारांनी एकाच दिवशी जागा मागितली तर मग त्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. म्हणून तारीख, वेळ या सगळ्या गोष्टीचं पूर्व कल्पना पोलिसांना द्यावी लागते आणि मग ते त्या पद्धतीनं आचारसंहितेमध्ये राहून नियमाचं पालन कशा पद्धतीनं केलं पाहिजे हे सुद्धा सांगत असतात. या सगळ्या प्रचारादरम्यान, या सगळ्या आचारसंहितेदरम्यान उमेदवारांनी जे घोषणा दिलेल्या असतात त्या घोषणा किंवा ज्या दरम्यान आज एक जाहीरनामा जाहीर केलेला असतो त्या जाहीरनाम्यांमध्ये अशी आश्वासनं दिली पाहिजे की जी आश्वासनं पूर्ण झाली पाहिजेत, म्हणजे पूर्ण होणारीच आश्वासनं दिली पाहिजे, जेणेकरून जनतेनं त्याच्यावर विश्वास राहील. नाही तर आजच्या जाहीरनाम्यामध्ये काहीही आश्वासनं द्यायचे आणि त्यावर निवडून यायचं असं सुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला पाहायला मिळतं. तसं घडू नये म्हणून आचारसंहितेमध्ये त्याच्यासाठी सुद्धा काही नियम हे लागू केलेले आहेत. आणि यामध्येच मार्गदर्शक तत्वे असं सांगतात की जे आश्वासनं पूर्ण होतील तेच आश्वासनं जाहीरनाम्यामध्ये असावेत. आदर्श आचारसंहिता ही देशामध्ये आणि राज्यामध्ये निवडणुकाच्या कार्यकाळादरम्यान लागू होते. या दरम्यान अनेक लोकांना ज्यांच्यावर कायदेशीर कारवाई चालू आहे अशा लोकांना सुद्धा नोटीस वगैरे पाठवल्या जाऊ शकतात, त्या ठिकाणी बोलवलं जाऊ शकतं. आणि ज्यांचे ज्यांचे काही निवडणुकांचे चिन्ह आहेत, जे कुठं लावलेले आहेत ते चिन्हसुद्धा झाकण्याचं काम केलं जातं, असंच आपलं या ठिकाणी समजतं. एकंदरीत आदर्श आचारसंहिता म्हणजे काय हे तुम्हाला समजलं का? समजलं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.